Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
Degloor शहराच्या प्रवेशद्वारावर घाणीचे साम्राज्य, नगरपालिकेचे दुर्लक्ष कायम. Degloor शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गेल्या काही दिवसांपासून अस्वच्छतेचे विदारक चित्र पाहायला मिळत असून घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस अधिक भीषण रूप धारण करत आहे. शहरात प्रवेश करताच नागरिकांचे स्वागत दुर्गंधीने होते. विशेष म्हणजे सध्या या प्रवेशद्वारावर मृत म्हैस फेकून देण्यात आली आहे. त्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून त्याचा त्रास आजूबाजूच्या नागरिकांपासून ते प्रवाशांपर्यंत सर्वांनाच होत आहे. या दुर्गंधीमुळे अपघात होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही नगरपालिकेचे दुर्लक्ष कायम आहे. काही दिवसांपूर्वीच जेसीबीच्या सहाय्याने या परिसरात सफाई करण्यात आली होती. मात्र नागरिकांमध्ये वचक नसल्यामुळे पुन्हा त्याच ठिकाणी कचरा टाकला जात आहे. प्रशासनाने परिसरात कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई केली जाईल असे फलक लावले असले तरी कोणतीही अंमलबजावणी न झाल्याने नागरिक बेधडक कचरा टाकत आहेत. शहराच्या प्रवेशद्वाराची ही दुर्दशा पाहता नागरिकांतून तीव्र नाराजी व्यक्त होत असून या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे.
आम्ही दररोज या लेंडी पुलावरून जाणं येणं करत आहोत आणि करत असताना या लेंडी पुलाच्या बाजूला नगरपालिकेने हे जे बोर्ड लावलेलं आहे की या ठिकाणी घाण कचरा वगैरे टाकू नये, टाकल्यास हजार रुपये दंड लावण्यात येईल म्हणून, परंतु काही फळं सडलेले कुचके फळं आणून टाकणं आणि मेलेले जनावर वगैरे या ठिकाणी टाकल्यामुळं येता जाता एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की जाता येता लोकांना एवढा त्रास होत आहे. तर हे त्रास सगळं सामान्य जनतेला सहन करावा लागत आहे. करिता या का नगरपालिकेने लावून सुद्धा कधीतरी येऊन याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि लक्ष दिलं तर हे रहदारी करणाऱ्या लोकांना या दूषित वाऱ्यापासून आणि बाजूला दोन स्मशानभूमी सुद्धा या ठिकाणी आहेत, स्मशानभूमीला मयत लोकांना घेऊन येण्यासाठी सुद्धा नाकात कपडा धरून या ठिकाणी बसावं लागत आहे आणि जाणाऱ्या येणाऱ्याला सुद्धा खूप त्रास होत आहे. याच्यामुळे दुर्गंधीमुळे अनेक बिमाऱ्या होण्याची शक्यता आहे. करिता याकडे नगरपालिकेने लक्ष देण्याची खूप गरज आहे.
तर आता मी दोन तीन दिवसापासून मी पण येत आहे आणि तुम्ही दररोजचा तुमचा हा रस्ता आहे, या बाजूला तुम्ही पाहू शकता की एक म्हैस मेल्यानंतर कोणतरी आणून टाकलं, त्याच्यावर तुम्ही नगरपालिकेला काय सांगता?
हो, अशी मेलेली जनावर वगैरे हे लवकरात लवकर त्यांनी उचलावं आणि याची दुर्गंधी खूप खराब आहे, त्याच्यामुळे रोगराई पसरून त्याचा प्रादुर्भाव सामान्य जनतेला आणि या रहदारीचा खूप नांदेड देगलूर महामार्ग असल्यामुळं लोक बिमार होण्याची शक्यता आहे.